नमस्कार. बालभारती कथा विश्व इयत्ता तिसरीतील छान अशी कथा जमाडी जंमत. आई, एकदा की नाही मी खूप खूप गंमत करणार. मी चिवचिव चिमणी होणार. हसू नकोस हां. सकाळी दूध घेतलं की मी अंगणात जाईल. तिथं चिमणी होईन आणि भुरकन उडून पारिजातकाच्या झाडावर बसेन. तू अंगणात येशील तेव्हा मी झाडाच्या पानात लपेन आणि चिवचिव करीत तुला हाका मारीन. चिवचिव, मी बघ कुठं आहे. चिवचिव चिवचिव. तू आपली झाडाकडे पाहशील पण तुला कळणारच नाही. तू म्हणशील, काय चिवचिवाट चाललाय. तू आरशासमोर उभी राहशील, केस मोकळे करून वेणी घालशील, तेव्हा मी भुरकन आत येईन आणि आरशातील चिमणीवर टकटक करून उडून जाईन. तू दचकशील, म्हणशील, काय ही चिमणी त्रास देत आहे. मी आपली खिडकीच्या दारावर बसेन, चिवचिव चिवचिव करत राहीन. तुला कळणारच नाही की ही तर आपली बेबीच आहे. तू स्वयंपाक करायला लागशील ना तेव्हा मी भुरकन उडून तिथं येईन. फिरत राहीन इकडून तिकडे, तिकडून इकडे, चिवचिव चिवचिव करीन. मी मधूनच तुझ्या डोक्यावरून उडत जाईन, इतक्या जवळून की तुझ्या केसांना माझे पंख लागतील. तू तर घाबरूनच जाशील. हात वर करून म्हणशील, काय मेलीनं इच्छाद मांडलाय. मी खूप हसेन, चिवचिव चिवचिव चिवचिव. तुला कळणारच नाही की ही चिमणी म्हणजे. दुपारी तू धान्य निवडत बसशील, तिथंही मी येईल. झरकन खाली येऊन पुढ्यातले दाणे चोचीनं टिपीन. मी भुरकन उडून जाईल. तू रागानं मला हकलायला उठशील तर मी उंच तारेवर बसून मस्त झोके घेत राहीन आणि म्हणेन, चिव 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 चिव. अशी गंमत केली एका माणसाची. संध्याकाळी दिवे लागणी झाली की तू मला हाका मारशील, बेबी, आज दिवसभर बाहेर खेळलीस, आता घरात ये बघू. मी घरात येईन पण चिमणी म्हणूनच. दिवाणखान्यात येईन आणि तसबिरीच्या चौकटीवर बसून तुझ्याकडे टकमक टकमक पाहत राहीन. तू म्हणशील, अजून ही बया इथंच. मला बाहेर घालवण्यासाठी तू टाळ्या वाजवशील, शुकशुक करशील. मग मी आणखीन गंमत करीन. मी तसबिरीवरून उडेन आणि वेड्यासारखी या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत जोराने उडायला लागेल. भरभर. तू रागावशील, घाबरशीलही आणि मोठ्यानं ओरडशीलही, बेबी कुठं आहेस तू? आपली मोठी काठी घेऊन ये पाहू. ही चिमणी आज फारच सतावते आहे.
मी भुरकन उडून बाहेर जाईन आणि काय करीन माहीत आहे? पुन्हा आपली बेबी होईन नेहमीसारखी. मग काठी घेऊन दिवाणखान्यात धावत येईन आणि म्हणेल, आई ही घे काठी, कुठंय गं चिमणी? तू इकडे तिकडे पाहशील, तस्विरीवर, कपाटावर, दारावर, पण चिमणी दिसायचीच नाही. तू म्हणशील, गेली वाटतं बया. तुला कळणारच नाही की ती बया तुझ्या समोरच उभी आहे. तुला कधी समजायचं नाही की आपली बेबीच चिमणी झाली होती. रात्री तुझ्या कुशीत झोपताना मी खूप खूप हसेन. तू म्हणशील, का गं हसतेस? पण मी मुळीच सांगणार नाही. आमची ती जमाडी जंमत. रवींद्रनाथ टागोर यांच्या काव्यावर आधारित ही कथा जमाडी जंमत, बेबीची कथा. कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.